समाजसेवक फिरोजभाई पठाण गेली तीन वर्षे स्वखर्चातून विलासपूर, गोळीबार, इंदिरानगर या संपूर्ण भागात पाण्याचे टँकर पुरवतात. दिवसाचे पंधरा ते वीस टँकर फिरोजभाई या भागात वाटप करतात. उन्हाळा आला की साताऱ्यातील बरेच ठिकाणी भीषण पाणी टंचाई निर्माण होते. अशावेळी नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होताना दिसून येतात. हीच बाब लक्षात येता सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे फिरोज पठाण मदतीसाठी धावून आले. दरवर्षी पाणी टंचाईने त्रस्त असणाऱ्या सातारा परिसरातील नागरिकांना फिरोजभाई आपल्या स्वखर्चातून पाणी पुरवठा करतात. यामुळे नागरिकांनी त्यांचे आभार मानत समाधान व्यक्त केले.
मी सुरेखा विलास निवडुंगे, सारंग सोसायटी, गोळीबार मैदानमध्ये राहते. माझ्याकडे एवढी गैरसोय आहे पाण्याची की माझ्याकडे टाकी नाही आणि माझ्याकडे फक्त दोन बॅलर. गेले चार दिवसामध्ये अक्षरशः म्हणजे एवढी छोटी छोटी लहान दोन लहान मुलं आहेत, त्यांना सुद्धा टॉयलेटला कशालाच पाणी नाही. एवढे बेकार दिवस काढले की दोन दिवस आम्ही जेवण सुद्धा घरात बनवलं नाही का, तर जेवण बनवल्यानंतर भांडी घासायला पाणी नाही. टॉयलेटला तर सोडूनच द्या, पण जेवायला पण आम्ही बाहेरनं वडापाव वगैरे काय पण असं आणून खातोय. दोन तीन दिवस झाले आमची अशी परिस्थिती. आणि आता आम्हाला फिरोजभाई पठाण जे आमच्यासाठी सहकार्य केलं, हे दोन तीन बॅनर, दोन तीन भांडी जे भरून दिले मला टाकी नसल्यामुळं, त्यासाठी मी त्यांची फार आभारी आहे आणि त्यांच्या पाठीशी सदैव उभी राहणार. काही कुठलंही काम असू दे, कसंही असू दे, तरी कधीही हाक मारू दे, कुठल्याही वेळेला हाक मारू दे, मध्यरात्रीला हाक मारू दे, तिथं मी हजर राहणार. कारण आज त्यांचे जे उपकार आहेत, त्यांनी जे मला पाणी दिलेलं आहे ना, लाख मोलाची गोष्ट आहे माझ्यासाठी. माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला.
माझं नाव डॉक्टर अजित यादव. मी फिरोजभाईंना मगाशी कॉल केला होता की पाणी पाहिजे, पाणी इथं नाही, दोन तीन दिवस झालं. भैयाने दोन मिनिटात टँकर पाठवून दिला. दोन ते तीन वर्ष अं, दोन ते तीन वर्ष झाले टँकर पाण्याचा भैयांचा चालू आहे. भैयांच्या कारकिर्दी चांगले आहे, समाजसेवा चांगले करतात ते आणि त्यांना कुठलंही काम सांगितलं की झटकीपट लगेच होतं, पाच ते दहा मिनिटाच्या आत होतं. त्यांचा टँकर तीनशे पासष्ट दिवस चालू आहे आणि रेग्युलर चालू आहे त्यांचा टँकर पाण्याचा.
राणी नलवडे. दोन तीन दिवस आमच्याकडे पाणी नव्हतं लाईटमुळं. आम्ही बहिणींना फोन केला, बहिणी पटकन टँकर पाठवून दिला. त्याच्या आधी दोन तीन वर्षे बहीणचा टँकर चालू आहे. तीनशे पासष्ट दिवस बहीणचा टँकर उपलब्ध असतो.
टँकर.
तीनशे पासष्ट दिवस टँकर त्यांचा चालूच आहे. जिथं फोन करत तिथं पाणी पोच करतात. आणि आम्ही आज फोन केला, आम्हाला दोन तीन दिवस पाणी नाही. फाईव्ह स्टार हॉटेल समोर, विलासपूर ग्रामपंचायती शेजारी. त्यांनी आम्ही त्यांना फोन केला तर त्यांनी लगेच आम्हाला पाण्याचा टँकर घरपोच केला आहे. त्याच्याबद्दल फिरोज भाईंसाठी आम्ही धन्यवाद आहे.
विलासपूर गोळीबार मैदान शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहातर्फे व फिरोजभाई पठाण मित्र समूहातर्फे गेले सहा महिने वर्षभर हा गोळीबार विलासपूर भागात पाणी टँकर पुरवठा होत आहे. नुसतं म्हणजे असं एकाच दिवस टँकर पुरवठा करायचा आणि सहा महिने वाटतं असं सांगायचं म्हणजे असं नुसतं काम नाही आहे आमचं. शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूह जे बाबा सांगतात तेच करतात. बाबांचं असं नसतं की एक दिवस यायचं ना आपलं तेवढ्यापुरती दाखवायचं आणि निघून जायचं. आज विलासपूर गोळीबार मैदानमध्ये एक नाही पाणी पुरवठा करताना लोकांची समस्या जाणून घेताना फिरोजभाई हे चोवीस तास एक ना लोकांच्यात मिसळून असतात. का तर आपले सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून समाजात जे जे काय प्रश्न असतील, जे जे काय समस्या असतील ते आपण सोडवले पाहिजे. ह्याचं पहिलं म्हणजे पुण्याचं काम हे म्हणजे भाई म्हणतात की पाणी देणं हे पुण्याचं काम आहे. पुण्याचं काम करत असताना असं नाही की बाबा आज द्यायचं चार दिवसांनी परत गायब व्हायचं, असं काही नाही. गेले सहा महिने ते वर्षभर झालं फिरोजभाईंचा स्वतःच्या टँकरने जवळजवळ दिवसातून दहा टँकरच्या फेऱ्या होत्यात. हे पूर्ण सातारा शहरामध्ये पण बाकीच्या ठिकाणी जातात. आवर्जून लोक भाईंना फोन करतात की आम्हाला पाण्याचा टँकर पाठवा. आणि असं नाही की नुसतं पाणी नाही, प्रत्येक कार्यक्रमात सुखदुःखात प्रत्येक ठिकाणी हा टँकर पोचला जातो, घरोघरी पोचला जातो, अपार्टमेंट या ठिकाणी, पोलीस लाईन या ठिकाणी. आणि हे सगळं एक नाही पाण्याची समस्या असताना भाई नुसतं टँकर पाणी पुरवठा करून थांबले नाहीत, तर महाराष्ट्र प्राधिकरण, जीवन प्राधिकरण यांच्या या ठिकाणी अधिकाऱ्यांना बाबांच्या मार्फत सूचना देऊन तिथं मिटिंग लावून ह्यांना जे नक्की काय समस्या आहे, काय कशामुळे पाणी टंचाई होते, काय काय अडचण आहे, हे सगळं अधिकाऱ्यांच्या मार्फत जाणून त्यात उपाययोजना करून जे काय असेल ते त्याचे उपाययोजना चालू आहेत. आणि दुसरी म्हणजे मोठी गोष्ट म्हणजे मा मान्य आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी अख्ख्या विलासपूर गोळीबार मैदान, गोडोली, पिरवाडी या भागासाठी, शाहूनगर भागासाठी छत्तीस कोटीची पाईपलाईन योजना मंजूर केली. ती झाल्यावर काय विषयच नाही, पण तोपर्यंत एक नाही जर मा आपल्या विलासपूर गोळीबार मैदान भागातील लोकांची जी समस्या आहे पाण्याची ती सुटली पाहिजे. हे त्यासाठी बाईंनी स्वतःचा टँकर खरेदी केला. का तर आपल्या लोकांना पाण्या वाचून थांबता येऊ नये. दुसरा टँकर सांगितला, भाड्यानं भाड्यानं आमचा टँकर नाही, ही पहिली गोष्ट. आमचा स्वतःचा टँकर आहे, फोन केला की दहा मिनिटात टँकर पोहोचवतो. आणि काय काय लोकांचे असं असतं की बाबा चार दिवसातनं बाबा एक दिवस यायचं आणि गावभर बोबाटा करायचा, असं काय नाही. आमचं काम जास्त आणि बोबाटा कमी, हेच आम्हाला एवढंच कळतं. आणि कचरा गाडी बाकीच्या म्हणजे सांगल तेवढं कमी आहे, पण आम्ही ते जास्त सांगत नाही. आपलं एकच काम आहे, लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांपर्यंत काम करणं आणि लोकांच्या समस्या सोडवणं, एवढंच आम्हाला बाबाराजांनी शिकवलंय, फिरोजभाईंनी शिकवलंय. त्यांच्यामार्फत आम्ही सर्वजण, आमची अख्खी टीम, विलासपूर गोळीबार मैदानची अख्खी टीम, हे सगळं सर्व कॉलनीमध्ये, सर्व सोसायट्यांमध्ये, सर्व घराघरात आम्ही पोहोचतोय. त्यामुळे आम्हाला जिथून काय आमच्याकडे रजिस्टर मेंटेन आहे, कुठं किती एक टँकर जातो रोज, किती पाणी पुरवठा होतो, लोक आम्हाला का कुठल्या समस्येत आहे का नाही बोलवतात, कुठली समस्या सोडवण्यासाठी येतात, सगळं सगळं आहे आम्हाला, पण आम्ही ते बोलत नाही, का तर आपल्याला ते काम नाही. आणि फिरोजभाईंचं कार्य हे स्वतः लोक म्हणतात हे देवदूत म्हणून आपलं काम करतात फिरोजभाई. अगदी तसं सर्वसामान्य लोक म्हणजे आता म्हणायला लागलेत की विलासपूरचा धंगेकर म्हणजे कोण, तर फिरोजभाई पठाण. नुसतं सहा महिन्यात नाही येत नाहीत, तर चोवीस तास एक ना उपलब्ध आहेत. फिरोजभाई बाहेर जरी असले किंवा इथं जरी असले तर फिरोजभाई प्रत्येक माणसाच्या अडअडचणीत एक नाही कायमस्वरूपी असतात, एवढंच सांगायचंय. आणि शिवेंद्रराजे मित्रसमूह हा कायम आजपर्यंत काम करत होता, आता करत आहे आणि इथून पुढेही एक नाही इलेक्शन असो नसो कायम काम करत राहील, एवढंच सांगतो.
मी गोरख खरांडे, थ्री हा काय अपार्टमेंट, निर्मिती अपार्टमेंट.
निर्मिती अपार्टमेंट, सहजीवन सोसायटी.
इथं आठ कुटुंब असून पाण्याची फार टंचाई असते. पाण्यासाठी आम्ही फिरोजभाईंना वरच्यावर फोन करून कळवत असतो. फिरोजभाईचा टँकर पाण्याचा येतो. पाणी कमी कमी दीड वर्षापासून टँकर पाणी आम्हाला घालत असतो.
फोन केल्यास कधीही ते अवेलेबल असतात.
फोन केल्यास कधीही अवेलेबल असतात, अडीअडचणीला ते उभे असतात.
कुठल्याही अडअडचणीला पाणीच असे नाही.
अजून त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत.
ह्या ह्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार.
शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वात माननीय फिरोजभाई पठाण मित्रसमूह यांच्या वतीने अ, पाण्याच्या काही ज्या अडचणी आहेत, ह्या अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा प्राधिकरणाच्या प्रभाव प्र- प्रभावामुळे म्हणा, या भागात पाण्याच्या खूप टंचाई, विलासपूर, गोळीबार, इंदिरानगर, विलासपूर या भागामध्ये पाण्याच्या खूप अडचणी असल्यामुळे भाईंनी स्वतःचा टँकर हा विकत घेऊन जवळजवळ गेली एक ते दीड वर्ष झाले हा टँकर अ, चालू आहे, मोफत पाणी वाटप चालू आहे. तरी सर्वांनी ह्या टँकर टँकरचा टँकरसाठी पाण्यासाठी संपर्क अ, साधावा विलासपूर गोळीबार मैदान तर.
अं, या दोन महिन्यात फिरोजभाई पठाणांकडून आम्हाला जवळजवळ पंधरा ते वीस वेळा टँकरनं पाणी पुरवठा झाला, जेव्हा जेव्हा पाणी नसेल तेव्हा. जीवन प्राधिकरणाची माणसं अजिबातच इथं लक्ष द्यायला तयार नाही आहेत अजिबात. अक्षरशः आम्ही तिथे ऑफिसला गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्हाला पाणी देणारच नाही आम्ही या लाईनवर, कारण आम्ही देऊ शकत नाही, असं जे विचित्र प्रकारची उत्तरं दिली होती. मागं फिरोजभाई पठाणांनी यांनी जीवन प्राधिकरणाच्या ह्याच्यात मोर्चा काढला होता. त्या मोर्चानंतर जवळजवळ आठ ते दहा दिवस चांगला पाणी पुरवठा झाला. म्हणजे जीवन प्राधिकरणाकडे पाणी उपलब्ध आहे, फक्त त्यांची द्यायची इच्छा नाही आहे किंवा त्यांचे काहीतरी वेगळे ह्याच्यात आ- हितसंबंध गुंतलेले आहेत. दुसऱ्या लोकांना ज्यांच्याकडून त्यांना फायदा होत असेल त्यांना ते पाणी पुरवठा करतायत. गेले आता रविवारपासून इथे एक थेंबसुद्धा पाणी पुरवठा झालेला नाही ह्या भागात.